3, 2.
कृष्ण माझा छान पायी वाजती पैजण, कृष्ण माझा छान पायी वाजती पैजण. दूर कुठे गेला बाई तो खेळायला, कोणीतरी जाग त्याला आणायला, कोणीतरी जाग त्याला आणायला. यमुनेच्या काठी तो खेळत होता, गाई गुरे तो चारीत होता. यमुनेच्या काठी तो खेळत होता, गाई गुरे तो चारीत होता. गोपाळाचा मेळा तो कृष्ण सावळा, गोपाळाचा मेळा तो कृष्ण सावळा. दूर कुठे गेला बाई तो खेळायला, कुणीतरी जाग त्याला आणायला, कुणीतरी जाग त्याला आणायला. जात मी होते मथुरे बाजारी, पाठोपाठ मागे येईल श्रीहरी. जात मी होते मथुरे बाजारी, पाठोपाठ मागे येईल श्रीहरी. अवघड वाट त्या मथुरेचा घाट, अवघड वाट त्या मथुरेचा घाट. दूर कुठे गेला बाई तो खेळायला, कुणीतरी जाग त्याला आणायला. एका जनार्दनी कुंजबिहारी, सजली सारी गोकुळ नगरी. एका जनार्दनी कुंजबिहारी, सजली सारी गोकुळ नगरी. गोड गोड पावा तुम्ही वाजवूनी दावा, गोड गोड पावा तुम्ही वाजवूनी दावा. सुरू करा मधुर बासरी वाजवायला, कुणीतरी जाग त्याला आणायला. कृष्ण माझा छान पायी वाजती पैजण, कृष्ण माझा छान पायी वाजती पैजण. दूर कुठे गेला बाई तो खेळायला, कुणीतरी जाग त्याला आणायला, कुणीतरी जाग त्याला आणायला.